हातकणंगले तालुक्यातील तारदाळ-खोतवाडी संयुक्त जलजीवन योजना पुन्हा वादाच्या भोवऱ्यात आली आहे. तब्बल तीन वर्ष प्रलंबित असलेली ही योजना अद्याप पूर्णत्वास न गेल्याने ग्रामस्थांचा संताप उसळलाय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय दबावाखाली मक्तेदारांनी दानवळे येथील जुन्या भारत निर्माण योजनेच्या पाईपलाईनला नवीन पाईप जोडण्याचं काम सुरू केलं, असा आरोप यासिन मुजावर यांनी केला. या तात्पुरत्या जोडण्यांमुळे प्रत्यक्ष काम न सुटता केवळ दिखावा करून ग्रामस्थांची फसवणूक होत असल्याची चर्चा आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशांकडे संबंधित अधिकारी व मक्तेदारांनी दुर्लक्ष केलं असून राजकीय फायद्यासाठीच हा खोटा डाव रचला जातोय, असं यशवंत वाणी यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी या गोंधळावर तीव्र नाराजी व्यक्त करून चौकशी व कारवाईची मागणी केली आहे. योग्य तो उपाय न केल्यास आंदोलन छेडू असा इशाराही दिला. यावेळी चंद्रकांत तांबवे, विजय चौगुले, सूर्यकांत जाधव, निलेश वाणी, गणेश पाटील, सागर नाईक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.